तुम्ही 7 वाजल्यापासून 10 वाजला, आता 3 तास. बघा, 3 तास झालं. 25 किलोच्या.
तर काय, आता आम्ही आलो मामासांच्या मावशींच्या पूजाला.
ते सगळ्या मावशीच्या पोरी येतील बघा मुली. हे सगळ्या मावशीच्या मुली माझ्या. तिघांची तिघं जण बघा कशी झाल्या. पहिला छोटी होती, आता किती मोठी मोठी झाल्या बघा. कशी दिसतात बघा, कमेंट करून सांगा. कोण चिकन याच्यान असलं वा सगळी चिक. तर गाईज, बघू शकता, आता इथं मी भेंड्याची भाजी घेतली आहे ना टिफिनला बनवायला. तर आता भेंड्याची भाजी बनवते टिफिनला. संध्याकाळी जायचं पूजेला गीताच्या इथं. तर आता त्यांना कामवाल्यांना आता भाजी बनवू आपण भेंडी फ्राय. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. संस्कार गेले शाळेत. आजचा ब्लॉग आहे पूजेचा. आम्ही पूजेला जाणार आहोत घनसोलीला. तर रोज सकाळी गरम पाणी प्यायचं. मी माझ्यासाठी गरम पाणी केलं आहे आणि याच्यात आता लिंबूचा कापून रसा टाकते. चला, आता आपण पाणी पिऊ गरम. तर बघा, इथं मस्तपैकी आपली भेंडीची भाजी झाली आहे. आता भेंडीची भाजी बनवली आहे ना टिफिनला. तर आता आपण भाजी डबा भरूया. कशी वाटते भाजी? नवदारी भेंडी आहे ती, गावठी भेंडी, त्याची भाजी आहे बघा. तर बघा, आता मस्त इकडे आपला चहा झाला आहे. आता आपण चहा पिऊया. चहा बदलून घेऊया. इथे ग्लास आणि बिस्किट, याचं डाईट बिस्किट आहे आणि इथे चाय गरमागरम. चला या मंडळी चहा प्यायला. बघा, आता आम्ही चहा पितो. आता आपण यांना चहा देऊया.
तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. अजून तुम्हाला किचन दाखवते मी घासताना.
आपलाच ब्लॉग आहे आजचा.
गेले स्कूलमध्ये तो आता.
लावले यावी.
3 वाजता आता.
किचन साफसफाई.
किती वाजल्यात?
आणि इथं बसले ते चहा प्यायला. घ्यायचा.
मी गाणी लावलं.
Good morning.
बघतो की
चला या मंडळी चहा प्यायला. आता आम्ही चहा पिता. तर गाईज, बघू शकता, आमच्या इथं कुंजू आले सकाळी सकाळीच लवकर. मावशीची इथं जायचं वस्तीला, तर आमची इथं आलेस का? आंघोळ करते बघा. साबण लाव, लाव साबण लाव. हे इकडं बघ, इकडं बघ, वरती बघ, इकडं बघ. मावशीचे का नाही गेलास वस्तीला? पूजा आहे ना मावशीची इथं? हा, मग कशाला घरी आलास? हा, मग मी गेले ना मावशीचे कुंजू हो. तर बघू शकता, इथं याची आता आंघोळ झाली. मी साबण लावला. इकडे बघ वरती. आ, कसा दिसतंय गोरा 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 दिसते बाबू बा. शॅम्पू केली ना? हा, ठेव, चला टॉवेल. तर बघू शकता, आता आंघोळ झाली कुंजूची. बघा आमचा कुंजू कसा हिरो ना, हिरो झाला बघा. आता हिरो होईल, झाला नाही का अजून? आता त्याला बांधून ठेवले, बाबू बनवले, छोटा बाबू. बाबू आहेस ना तू? छोटा बाबू आहेस ना? बांधून ठेवले ना तुला तात्यानी? हा, चला.
तर गाईज बघू शकता, कुंजू तर बाप्पा करते. हे बघा, पाया पडते इथं. इकडं बघ, इकडं इकडं. तर बघू शकता, सकाळ सकाळीच काय खाते? दूध प्यायचं तर लेस पाहिजे त्याला. पाठवला नाही तर चिवडा घेतलाय बघा. दाखव काय घेतलं, दाखव खायला. काय तो? शेव. सकाळी सकाळी शेव पाहिजे, चिवडा पाहिजे. वडा नको? इडली वडा. वडा सांगू? मामा? कोणाला फोन करू? कुठला मामा? कोणचा? पप्पाला फोन करू? वडाना सांगू पप्पाला? करू ना फोन? थांब, पप्पा फोन करतो. चिवडा खाते सकाळीच. दूध नको? पाहिजे ना दूध? हा, मग चल दूध पी. चिवडा ठेव, खोकला होईल. नाही चिवडा खायचा. काय पाहिजे तुला? कशाला? पहिला मला बोल, माझं नाव काय सांग. माझं नाव काय? काय? मनीषा. काय बोल, फोन दे, बोल, नीट बोल. दीदी का मनीषा काय? नाही, आत्या, तात्या. काय ना, नाव काय? नाव, नाव. माझं नाव काय? तुझं नाव? उंच. हे कुठला उंच? <laughs> कोणचा उंच? <laughs> गाईज बघू शकता, फोन मागते बघा. तर बघू शकता, याला असा चिवडा खाता खाता फोन लागतो मोबाईल बघायला ना. बाबू, फोन दे. काय बघत? अय, दादाचा फोन आहे, दे दे फोन. चिवडा खा गपचूप. दे इकडे फोन. फोन दे, फोन दे. फोन नाही घ्यायचा छोटा पोरावी, डोळा खराब होतील. दे, अभ्यास करायचा. दे फोन, दे फोन. नाही घ्यायचा एवढ्याशी चिवडा खातस ना तू. दे फोन दे. बघा काय, ज्याला फोनचे येड लागले, फोन लागतं. दे फोन, दे लवकर. फोन नाही घ्यायचा, असंच खा चिवडा. खा लवकर असं चिवडा. दे फोन. मग काय लावलेस सांग, काय लावलेस? काय तो? छोटी दीदी. छोटी दीदी कशाला बघतो मग? छोटा होशील तू. मोठी दीदी बघ. हा, मोठी दीदीचा लाव, छोटी दीदी नको लावू. मोठी दीदी लाव. दे फोन. फोन नाही बघा, डोलं खराब होतात ना. बघा, याला एवढ्याच फोनाची सवय लागले. बघा किती फोन देत नाही, लढते फोनासाठी. बघ बघ, वचकतं तर देत नाही. दे दे दे. बघा बघा, फोन दे. बघा गाईज, फोन देत नाही. याला खायला कधी पण फोन लागतं. वडा खा, जेव, जेवताना खाताना याला फोन लागतं. चिवडा खाताना, लेस खाताना सवय लागले फोनची. दे. बघा, देत नाही. दे दे दे, लवकर दे, नाही तर मारीन. दे. बघा, मी फोन घेतला याच्यावर. बघतो काय लावलंय. नाही मिळणार, नाही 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 नाही. बघा, नाही नाही. घे, टांग वरती टांग. घे इथे वरती टांग. घे.
बघा फोन खेचतो, बघा बघा फोन खेचलं. फोन आटायला जात नाही याला जेवण खायला, नाश्ता बिष्टा ना. बिजा चला नंतर भेटू. तर बघा मी आता भाकर आणि भेंड्याची भाजी नाश्त्याला घेते. आता मी नाश्ता करते ना, हा खाते चिवडा. मावशीची तर जायचं तर इथं आले आमच्या इथं. चिवडा खात मोबाईल बघताय. इथं मी आता भाकर नाश्ता करते. आता वाजले बघा 9:30 वाजून गेलं. माझा तर नाश्त्याचा टाईम झाला. गाईज या नाश्ता करायला. तर मंडळी कशात तुम्ही? तर या नाश्ता करायला. गुड मॉर्निंग. मी गुड मॉर्निंग केलाच नाही आज. गुड मॉर्निंग फ्रेंड, कशात तुम्ही? चांगलंच असणार. तर मी बघा नाश्त्याला काय घेते आणि बघा काय करतो, चिवडा खाते. या नाश्ता करायला, भेंडीची भाजी खायला ना भाकर. बघा दोनात पी, सर्व संपव दूध. हां संपव, दोन हात पकड, तो पण हात पकड, सांडल नाही तर. हां पी दूध. हां शहाणा पोर आहे बघ कसा दूध पिते. हुशार माझा बाबू हुशार. स्कूलला जाशील आज? जाशील ना स्कूलला? हा पी पहिला, नंतर बघ. बघा कसा दूध पिते साखर टाकून. बोरमिटा पिशील? दादाचा बोरमिटा तुला पाहिजे? हाईट वाढतं मग, हाईट वाढल तुझी. बोरमिटा पिशील का दुधामध्ये? हा पहिला पी बाबा, मुकैले. हा पुसू नंतर, बरं दूध संपव. संपला? दाखव दाखव बघू. हा थोडा संपव, थोडासा आहे अजून. दादाचा पेन आहे. चल अभ्यास कर, कर लवकर. 1 2 3 4 काढ. हा तुझा नाही, दादाचा पेन आहे, संस्कार दादाचा वही पण. हो आई लिहितं का 1 2 ABCD काय करतं काय? तर गाईज बघू शकता आता अभ्यास करते, अभ्यासाला बसला, दूध पिला, चिवडा खाला, आंघोळ केली, सगळा झाला, दिवाबत्ती केली. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर चांगलेच असणार. तर आज एक ब्लॉग आहे पूजेचा. मी आता चाललो गीताच्या इथं पूजेला, गणसुलीला, मावशीची मुलगी गीता. तर आता तिला मी साडी आणायला चालले. बघते रस्त्यावर साडी कशी पूजेसाठी वटी भरणार, वटी भरायला तर साडी लागतंच आमच्या इथं. तर आता मी साडी घेते, तुम्हाला दाखवते साड्या कशा कशा आहेत भाभीवर. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा आणि तुम्हाला पूजेचा पण ब्लॉग दाखवेन. तिथं घर कसा बांधले, कसा घर आहे तो पण दाखवेन. आता वाजले किती दाखवते तुम्हाला, 11:45. आता 11:45 वाजले. चला आता तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. आता मी रस्त्यावर जाते आणि तिला एक साडी घेऊन येते चांगली अशी मस्त. आणि मस्तपैकी आपण सत्यनारायणची महापूजाचा प्रसाद घेऊ, पाया पडू आणि जेवणाचा लाभ घेऊ, डाळ भात भाजी. चला कंटिन्यू ब्लॉग बघा. तर गाईज बघू शकता साडी घेते. मी आता गीताला घ्यायला आलो साडी, पसंत नसलं, एक पसंत आलं, एक पसंत पडले. बघू देते का साड्याच्या दुकानात भाभीचं.
हे बघा, आई पण घेते. आईने घेतली ना या. तू नेलीस ना गीताला साडी? आता मलाच नाही मिळलं. बघते थांब, एक पसंत केलंय. तर गाईज बघू शकता, आता मी साडी घेऊन आले गीतासाठी. सरप्राईज आहे, तुम्हाला दाखवायचं नाही. ही साडी घेऊन आलो मी. तर चला संध्याकाळी जाऊ आपण पूजेला. कंटिन्यू ब्लॉग बघा. बाय.
तर काय चला, आता संध्याकाळ झालेली आहे आणि मम्मी ब्लॉग काढत होती. काय काढले सकाळपासून?
साड्या आणायला गेलो गीताला, तो दाखवले.
हो, आणि आता आम्ही चाललो पूजेला. मीर संजय नवीन घर बांधलं मस्त एकदम मोठा. चला आता पूजेला जाऊ आपण मस्तपैकी. हो, चला पूजेला जाऊ आता. पूजा तर झाली असेल ना?
झाले आता, पाय पडून
चला आता मस्तपैकी जाऊ.
हो, कुंजू काय करतो?
हो. कालपासून गेले तर.
कालपासून गेले, आज आता सकाळी त्याला घेतलं ना ब्लॉगमध्ये मी, बघा तुम्ही. तर आता आम्ही निघालो पूजेसाठी जायला. आता हे चालवतात गाडी आणि संस्कार बसले इथं ब्लॉगर. चला, आता तिथं गेल्यावर तुम्हाला भेटू. तर आता चला आपण पूजेला. आणि साक्षी नाही आली, आम्ही तिघंच चाललो. हे दोघे इथं पुढे बसले आणि मी इथं बसले. तर गाईज बघू शकता, आता आम्ही गीतांच्या पाया पडायला आलो. इथं गीता बसले, खूप गर्दी झालंय. तिथं बघा, पूजा आहे सर्वजण. इथं मावशी सारिका नाही वाटतं. ते सगळ्या मावशीच्या पोरी येतील बघा मुली, ते सगळ्या मावशीच्या मुली माझ्या. पप्पी, पप्पी दाबली का काय? गीताचं घर. संस्कार, संस्कारचा फ्रेंड पारस संस्कार. तुझं नाव काय? ईशान. बघा धर. तर गाईज बघू शकता, मीरचा बेडरूम आहे. मी तुम्हाला होम टूर दाखवत आहे मीरचा नवीन. हे बघ, संस्कार सब बसलाय. हा पारस बघ दाबताय. सगळी बसल्या बघा. हे बघा मीरचं इथं बाथरूम आहे का मागं? बघा, दरवाजाच्या मागं बाथरूम आहे. लाईट आहे का? हा, लाईट आहे ते? लाईटच नाही. बाथरूम आहे मीरचा बेड. काय जास्त पाय पडायला बघा, बघा गाईस आहे.
मी तुझे परत टोपी घालून पाया. हा, टोपी घाल. त्याला घेतला. काय काय सांगताय?
माझा मित्र आहे ना.
हा, यो ना मग. कंचा?
काय बोलायचं सांग पटकन. लवकर बोल.
<laughs> हे बघ टोपीवाला. चला, यो मीरचा झाला बेडरूम, यो हॉल आहे गीताचा. ती गीता मावशी, ये मावशी, ही आमची माझी मावशी. कशी दिसते बघा मोठी मावशी, बेबी मावशी. बघा गाईज, माझी मावशी मोठी बेबी मावशी. ये गाईज, तर बघू शकता हा हॉल आहे. यो मीर, मीर, यो मीर, मीर संचालक पूजेला. सगळी पाय पडायला येतात. जेवायला खूप गर्दी आहे इथं. मावशी, मामा, मामा, मावशी इथं बसल्या सगळी. पूजा. चला, तुम्हाला होम टूर दाखवतोय. हा बघा प्रसाद. इथं मावशी. हे कोणचा बेडरूम आहे? असंच पाहुण्यांचा देवारा आहे. इथं सगळी बसल्या ना आमची गँग, ताई सर देवारा होम टूर करताय. चला ना, हा गीताचा बेडरूम. ये लोक दाखव म्हणा. इथं मावशी बसलाय, मावशी सर बसलाय ना. बघा मस्त केलंय. हे बघा मावशी, मस्त बांधलंय बघ. बाथरूम डेरला, बाथरूम छोटासा गीताचा बाथरूम बघा. ही गॅलरी आहे. हवा बिवा मस्त आहे तिथून. एवढी मोठी गॅलरी आहे. आता तुम्हाला किचन दाखवते गीताचा. चला, इथं पण बाथरूम आहे. हा किचन आहे, पूर्ण किचन आहे गीताचा. अजून ग्रिल बसवायचे आहेत बघा. इथं मस्त पैकी खाली बघा किती हवा मस्त येते इथं. तर झाला आपला होम टूर. चला गाईज, इथं मी आहे बघा. बसू मीरच्या बेडरूममध्ये बसलो ना, मीरच्या बेडरूम आहे. हे संस्कार सर बघा, मीरची गॅलरी. इथं तुळस आहे गॅलरीमध्ये, हॉलमधून इथून पण येतं. इथं तुळस आहे बघा, किती मोठी गॅलरी आहे. तुळस माता मस्त एकदम तुळस सजवले. चला, इथं पोरं खेळतात. जेवायला चला. कसं बांधलंय.
तर गाईज बघू शकता, हंसू पण पाय पडते इथं. आणि इथं निकिता, उमेश पण आला. बर पाया. बघा बघा, प्रसाद देतं गाईज, मला देतं नंतर दे जे, नारळ नको, नारळ नको, नंतर दे. बघ प्रसाद वाटायला. गाईज बघा, प्रसाद वाटते सगळ्यांना. जा येतंय. हा जरा जेवायला चाललंय मावशी, तेजूस सगळी सगळं. आता उम्या आणि निकिता पाय पडते इथं. बघा, घ्या पाय पड. आई, तुला घेतलं होतं ना परत परत पाय भरलास का? जा पाय भर. चालेल, चला चलता जेवायला, जेवायला चलता. तर बघा आता संस्कार पाय पडते. मग अशी गर्दी होती, पाय पडायला जमला नाही. परत परत बघा इथं आता पाय पडते. तर गाईची गांधीजी तीन माकरा, यांचं एक माकर काय केलंय पारस, या तीन मोठ पारस काय केलं तुमचा माकर नाही तर कुंज काय आहे? नाही पारस अकरे इथं रे. ती बघा तिघांची तिघ जण बघा कशी झाल्या. पहिला छोटी होती, आता किती मोठी मोठी झाल्या बघा. कशी दिसतं बघा, कमेंट करून सांगा. कोण चिकना याच्यान असलं वा, सगळी चिकना तीन, सगळी भारी. ह्यो तर भारी आहे अजून. जा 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 जा, लपतोय बघ. हे बघ, जायने बघ, जायने बघ. जा ना पप्पा, जाऊ जा बस. बघ, हा जायने बघ. बघा ही संस्कृत कुंजू बसलाय प्रसाद वाटायला. सगळ्यांना प्रसाद दे, त्या आईला दे, सगळ्यांना दे, जास्त दे. हा, बघा कसा मावशीशी तर प्रसाद वाटायला बसलाय. गाईज बघू शकतो इथं गरम गरम पुऱ्या बनवतात. 10 वाजता तरी अजून पुऱ्यांचं काम चालूच आहे. बघा ताईचं किती वाजल्यापासून बनवतास पुऱ्या? हा, किती वाजल्यापासून बनवतास तुम्ही? 7 वाजल्यापासून. 10 वाजला आता, 3 तास. बघा 3 तास झालं. 25 किलोच्या, वा, 25 किलोच्या पुऱ्या. चार पूजा आहे ना म्हणून गर्दी बघा, 10 वाजले तरी पण फुल गर्दी आहे जेवणाला. ब्लॉक ब्लॉक हा बघा. चालत चालत. मला माहिती नाही, मी घेतोय. तुम्ही उरणच्या का? ते उरणच्या आणल्या. हा, उरणच्या या मागं या दोघी ना तुम्ही. या या उरण तर बघा कशा पुऱ्या लागतात पटापट. चालूच आहे इथं काम पुऱ्यांचा. गाईज बघू शकता जेवायला कसं हाताशी घेवाय गरमागरम पुरी आणि डाळ भात भाजी पापड लोणचा. आता हाताने येताना पण घेतात जेवण. बघा.
मी पण घेते. तर बघू शकता, डाळ भात, भाजी, भजी, पापड, लोणचा, पुऱ्या आणि गुलाबजाम सर्व जेवायला आहे. आणि हे पण जेवतात, ते दादा जेवतंय, बसले, सगळी मंडळी बसले जेवायला. निकिता. तर बघा गाईज, इथं भारत पण बसलंय, दादा बसलंय, पूजा आहे.
तर काय आता आम्ही आलो मामासांच्या मावशींच्या पूजाला. तर बघा, इथं मस्त घर बनवलंय. हां, तर काय चला, आता आम्ही घरी पोचलेलो आहे. आता 11 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं घर मावशीचा?
पूजेचा ब्लॉग.
पूजाचा ब्लॉग होता.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.